अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार. जसं की तुम्हाला सांगितलं, आपले प्रत्येक व्हिडिओ थोडे थोडे लेट झाले, पण आज आपण पाहणार आहोत रुद्राभिषेक कशा पद्धतीने करायचा किंवा रुद्रपाठ कशा पद्धतीने करायचा व तो का केला जातो, याचं महत्व काय आहे, का केला पाहिजे. आपल्या घरामध्ये अडचणी असो वा नसो, असं कोणतंही घर नाहीये ज्या घरात कोणत्याच अडचणी नाहीये. आज आपण पाहणार आहोत रुद्राभिषेक केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणकोणते बदल घडू शकतात, कोणकोणते आपल्याला फायदे होऊ शकतात, हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, रुद्राभिषेक का केला जातो बरं? भगवान शंकरांना अतिशय प्रिय असणारी व अतिशय लवकर प्रसन्न करणारी अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे, ती म्हणजे रुद्राभिषेक. रुद्राभिषेक केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये विविध प्रकारचे बदल आपल्याला घडलेले दिसतात किंवा आपल्या जीवनामध्ये कोणकोणते बदल घडतात बरं बघा बरं, आपल्याला आपल्या जीवनामध्ये रुद्राभिषेक का करावा हे अगोदर जाणून घ्या. बघा, पितृदोष, अत्यंत प्रखर पितृदोष प्रत्येकाला असतो आणि कोणाकोणाला माहित देखील नसतं त्याला पितृदोष आहे. पण पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये कोणतंच काम होत नाही. तुम्ही कोणतंही काम करायला जाते, कोणतंच काम पूर्णत्वास जात नाही. म्हणजे संतती बाबत कोणतेही प्रॉब्लेम्स असो, म्हणजे बघा तुम्ही कितीही दवाखाने केले, काहीही केले, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल येतात, पण तुम्हाला संतती सुख काही भेटत नाही. तरी देखील समजून जायचं की तुम्हाला पितृदोष आहे. त्याच पद्धतीने बघा, पितृदोषाचे अजून अनेक कारणं आहेत. म्हणजे तुम्हाला नोकरी न लागणे, सतत घरामध्ये चिडचिड, भांडणं, पती पत्नीतील वाद वगैरे वगैरे वगैरे, सगळे संकट, सगळी अडचण आपल्या जीवनामध्ये येत असतील तर कुठेतरी आपल्याला प्रखर पितृदोष आहे असं समजून जायचं आहे. कारण पितृदोष असेल तर आपल्या जीवनामध्ये किंवा आपलं कोणतंच काम सफल होत नाही, प्रत्येक कामामध्ये अपयश आपल्याला मिळत असतं. त्याच पद्धतीने बघा, आपल्या घरामध्ये एखादा अट्टल बेवडा माणूस असतो, म्हणजे एक प्रकारे पूर्णपणे व्यसनाधीन गेलेला असतो तो, आणि बेवडा हा शब्द त्याच्यासाठी खूप चांगला आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. कारण काही करा, कितीही वाजवा, काय करायचं ते करा, पण तो काही कोणाचं ऐकत नसतो. त्याला जे करायचं तेच करायचं. पिऊन यायचं, घरात तमाशा करायचा, घरात मारहाण करायची, बायकोवर हात उचलायचा, पोरांवर हात उचलायचा, शिवीगाळ करायची, याच्याशिवाय तो दुसरं काहीच करत नसतो. आणि त्यामुळे तो अट्टल बेवडा, त्याला सुधरवायचा असेल, त्याला व्यसनमुक्त जर करायचं असेल तर अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. तुम्ही एक महिना किंवा 40 दिवस, 41 दिवस जर ही रुद्राभिषेक करून, रोज घरामध्ये रुद्राभिषेक करून जर त्यांना तुम्ही हे पाणी प्यायला दिलं तर कसलाही बेवडा असो तो व्यसनमुक्त होणारच म्हणजे होणारच. नंतर तो दारूला स्पर्श देखील करणार नाही किंवा कोणत्याच गोष्टीचं तो व्यसन करणार नाही. त्यामुळे तुम्हाला आवर्जून जर तुमच्या घरामध्ये देखील असा व्यक्ती असेल एखादा, तर तुम्ही आवर्जून हे रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करायचा म्हटलं की मांसाहार, धूम्रपान, मद्यपान सगळं काही बंद, वर्ज्य आहे. आता तुम्ही म्हणाल तो काय आपला ऐकणार नाही. तुम्ही रुद्राभिषेक करताना तुम्ही करा आणि ते पाणी त्याला प्यायला द्या, त्याच्या न कळत द्या. बघा, त्याला परत दारूला स्पर्श करावा असा अजिबात वाटणार नाही. हळूहळू त्याची दारू सुटत जाईल. आणि जर प्रत्येक महिलेला वाटतं की आपला संसार हा सुखाचा असावा आणि प्रत्येक महिलेचं ते स्वप्न देखील असतं, पण कुठेतरी या दारूमुळे वगैरे व्यसनाधीन गेलेल्या माणसांमुळे घरात अशांतता पसरलेली असते. त्यामुळे रुद्राभिषेक अत्यंत प्रभावी व अत्यंत जालिम औषध असेल व्यसनमुक्तीसाठी तर रुद्राभिषेकाचं जल आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच रुद्रपाठ रुद्राभिषेक करायला आपल्या घरामध्ये विसरायचा नाहीये. बघा, आता रुद्राभिषेक करायचा म्हटलं तर आपल्या जीवनात पती पत्नीला पटत असो नसो किंवा गंभीर आजार एखाद्याला घरामध्ये असो किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असो तर आवर्जून हे पाणी त्यांना प्यायला द्यायचं आहे. म्हणजे रुद्राभिषेक आपल्याला घरामध्ये करायचा आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी किंवा संपूर्ण श्रावण महिना देखील कोणी कोणी रुद्राभिषेक करत असतं. आता जसं की सांगितलं, आपले व्हिडिओ जसे हळूहळू थोडेसे लेट झाले, काही कारणास्तव, जो तुम्हाला मी कारण देखील सांगितलं होतं आणि ते कारण छोटं देखील नाही, खूप मोठं आहे माझ्या आयुष्यात. ते कारण म्हणजे ते कारण आलंच का असं देखील वाटतं, पण हळूहळू स्टेप बाय स्टेप आपण व्हिडिओ पाहत आहोत. रुद्राभिषेक अगोदरच करायला हवा होता, म्हणजेच श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदरच तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे होता, पण थोडासा लेट झाला. उद्यापासून जर तुम्ही केला असेल तर तुम्ही तसाच सुरू ठेवायचा आहे आणि नसेल केला तर उद्यापासून प्रत्येक सोमवारी जरी राहिलेले जे 4 सोमवार आहेत ते चारही सोमवार तुम्ही जर रुद्राभिषेक केला किंवा संपूर्ण राहिलेला श्रावण महिना जरी तुम्ही रुद्राभिषेक केला तरी देखील चालणार आहे. बघा, रुद्राभिषेक करताना सगळ्यात अगोदर आपल्याला देवघरासमोर आपलं जे काही काम आहे ते नित्य काम तुम्ही सकाळी करा आणि प्रदोष काळात केला तर अतिशय उत्तमच आहे. अगोदर सांगते, रुद्राभिषेक करायला 1 तास कमीत कमी लागतो, कमीत कमी 1 तास रुद्राभिषेक करायला लागतो. आता तुम्हाला दाखवत देखील नाहीये कारण मला करायचं नाहीये म्हणून मी तुम्हाला दाखवत देखील नाही, प्रत्यक्ष व्हिडिओ तुम्हाला दाखवत नाहीये, पण स्पष्ट तुम्हाला समजेल अशा भाषेत तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे मी. बघा, रुद्राभिषेक करायचा म्हटलं तर अगोदर सगळ्यात अगोदर तुमची देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर तामण घ्यायचं आहे, तुपाचं शुद्ध तुपाचा निरंजन प्रज्वलित करून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर रुद्राभिषेक करण्यासाठी तुम्हाला पिंड, आपली शिवपिंड घ्यायची आहे. शिवलिंग घेतल्यानंतर तुम्हाला तामण घ्यायचं आहे. तामण नंतर तुम्हाला अशी गळती देखील लागणार आहे. ही गळती देखील तुम्हाला घ्यायची आहे. गळती कशासाठी? बघा, आपण जे पठण करतो त्याच्याकडे आपलं लक्ष केंद्रित राहावं, कारण कधी कधी होतं हे जर नसेल तर सगळ्यात मोठा आपला घोटाळा होतो. म्हणजे काय होतं, आपलं देखील आपलं व्यवस्थित अभिषेक देखील होत नाही, रुद्राभिषेक देखील होत नाही, आपलं पठणाकडे अर्ध लक्ष असतं, अर्ध लक्ष या अभिषेकाकडे असतं. त्यामुळे एकदा आपण ही व्यवस्थित अशी गळती ठेवून दिली की आपला रुद्राभिषेक सुरू राहतो, आपलं पठण सुरू राहतं आणि फक्त आपल्याला पाणी चेक करायचं आहे. आता हे सगळ्यात लहान आहे बरं का, मोठं दुसरं आहे, हे सगळ्यात लहान आहे. याच्यामध्ये फक्त वरून पाणी टाकत राहायचं आहे, आपल्या मताने तो अभिषेक होत राहतो. आपल्याला अशा पद्धतीची गळती अभिषेक पात्र आपल्याला आवर्जून घ्यायचं आहे, म्हणजे आपला अभिषेक व्यवस्थितरित्या होत असतो. त्यामुळे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आवर्जून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही गळती आपल्याला रुद्राभिषेक करताना लागणार आहे. ही जर आपण एकदा ठेवून दिली की आपल्याला बाकीच्या सेवा करायच्या आहेत. आता सेवा काय करायच्या, कोणकोणत्या सेवा करायच्या ते देखील तुम्हाला मी सांगते. सगळ्यात अगोदर स्वामी स्तवन बोलायचं आहे. स्वामी स्तवनाने सुरुवात करायची आहे. कोणतीही सेवा असो आपण सगळ्यात अगोदर स्वामी स्तवन बोलत असतो. स्वामी स्तवन झाल्यानंतर तुम्हाला शिव महिम्न स्तोत्र एक वेळा बोलायचं आहे. तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल त्याच्यामध्ये सगळे स्तोत्र मंत्र वगैरे सगळं काही आहे. शिव महिम्न स्तोत्र तुम्हाला एक वेळा बोलायचं आहे. नंतर गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला एक वेळा बोलायचं आहे. गणपती अथर्वशीर्ष सुद्धा तुम्हाला एक वेळा बोलायचं आहे.
ह्या सगळ्या सेवा आता तुम्ही अभिषेक पात्र गळती लावून ठेवलेली आहे, तुम्ही एक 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 सेवा करत कंप्लीट जायची आहे. आपल्याला कमीत कमी 1 तास लागतो, तुम्हाला जसं मी सांगितलं. सोबत पाणी घेऊन बसायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि तूप संपू नये म्हणून थोडं तूप देखील आपल्या जवळ घेऊन बसायचं आहे, म्हणजे दिवा मालवणार नाही. नंतर तुम्हाला रामरक्षा स्तोत्र, रामरक्षा स्तोत्रातले 1 ते 9 ओवीपर्यंत तुम्हाला बोलायचं आहे 1 वेळा. रामरक्षा ही 1 ते 9 ओवीपर्यंत 1 वेळा बोलायची आहे. नंतर आपल्याला श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन करायचं आहे 1 वेळा. हे सगळं नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. या सगळ्या सेवा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देणार आहे. त्यानंतर तुम्हाला शिवकवच 1 वेळा बोलायचं आहे. शिवकवच 1 वेळा बोलून झाल्यानंतर शिवगायत्री मंत्र तुम्हाला 11 वेळा बोलायचा आहे. शिवगायत्री मंत्र झाल्यानंतर महामृत्युंजय मंत्र तुम्हाला 11 वेळा बोलायचा आहे. महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त हा देखील मंत्र आहे, तो तुम्हाला 11 वेळा बोलायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र जो आहे तो तुम्हाला 11 वेळा बोलायचा आहे. नंतर तुम्हाला संजीवनी मंत्र हा 11 वेळा बोलायचा आहे. कालभैरव स्तोत्र जे कालभैरव अष्टकाचं स्तोत्र आहे आपलं ते 1 वेळा बोलायचं आहे. आणि या सगळ्या सेवा तुम्हाला अभिषेक करत करत करायच्या आहेत. तुमचा अभिषेक अशा पद्धतीने चालू ठेवायचा आहे. आणि शेवटी येते शिव अष्टोत्तर नामावली. शिव अष्टोत्तर नामावली सुरू असताना आपल्याला अभिषेक थांबवायचा आहे, अभिषेक करायचा नाही. सगळ्यात अगोदर तुम्हाला या 11 सेवा करून घ्यायच्या आहेत. 11 सेवा झाल्यानंतर जी शेवटी असते शिव अष्टोत्तर नामावली, त्यावेळेस तुम्हाला फक्त बेलपान अर्पण करायचे आहेत, अभिषेक करायचा नाही. तुमच्या या बाकीच्या सेवा झाली आहे की तुम्हाला व्यवस्थित गळती वगैरे व्यवस्थित अशी काढून बाजूला ठेवायची आहे. ते जल जे जल तामणामध्ये साठलेलं आहे ते वेगळ्या तांब्यामध्ये, वाटीमध्ये किंवा ग्लासमध्ये काढून घ्यायचं आहे. हे तुम्हाला घरात टॉयलेट बाथरूम सोडून सगळीकडे शिंपडा, थोडं थोडं शिंपडायचं आहे, जास्त नाही. आणि जी आजारी व्यक्ती आहे, व्यसनाधीन गेलेली व्यक्ती आहे किंवा घरातील प्रत्येक सदस्याने ते थोडं थोडं तीर्थ घ्यायचं आहे. आणि जो व्यसनाधी गेलेला व्यक्ती आहे त्याला जास्त प्रमाणात द्यायचं आहे प्यायला, किंवा आजारी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला जास्त प्रमाणात प्यायला द्यायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर व्यवस्थित पिंड व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे. बघा आपण अभिषेक असताना पिंडीला भस्म वगैरे काही लावलेलं नाही, फक्त पिंड ठेवलेली होती आपण, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली पिंड आपण व्यवस्थित ठेवलेली होती. नंतर तुम्हाला हे पाणी सेपरेट करून घ्यायचं आहे. देवासमोरच तुम्हाला तामण व्यवस्थित पाणी काढून स्वच्छ करायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला पिंड व्यवस्थित ठेवायचे आहे. नंतर तुम्हाला पिंडीला भस्म लावायचा आहे. सगळ्यात अगोदर भस्म लावून घ्यायचा आहे. भस्म हे भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे भस्म अर्पण करायचं आहे. नंतर तुम्हाला फुलांनी सजावट वगैरे करायचं आहे, धोत्र्याचं फुल अर्पण करायचं आहे, धोत्रा अर्पण करायचा आहे. नंतर तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली बोलायचं आहे. आता शिव अष्टोत्तर नामावली बोलताना तुम्हाला बेलपत्र हवं आहे. आता बेलपत्र तुमच्याकडे बघा 1008 किंवा 108 किंवा तुमच्याकडे भलेही एक बेलपत्र असो, पण बेलपान असो, पण ते चांगलं असावं, तुटलेलं फाटलेलं वगैरे नसावं. बेलपानच्या मागचा जो देठ आहे तो काढायचा आहे, बरोबर बरं का, कारण तो तसाच ठेवायचा नाही, तो काढायचा आहे, पूर्ण नाही. बघा एवढं बेलपान असतं त्याच्यात वरचा शेंडा आपल्याला तो वरचा तुकडा काढायचा असतो. बेलपान व्यवस्थित घ्यायचा आहे. एक जरी बेलपान आता असलं तरी देखील तुम्ही शिवअष्टोत्तर नामावली बोलत बोलत तुम्ही एक बेलपान वाहू शकता. म्हणजे कशा पद्धतीने ते देखील तुम्हाला मी सांगते.
आता एक बेलपान आहे, एक बेलपान तुम्ही घेतलं पिंडीवरती, पहिला मंत्र जो आहे तो बोलायचा आहे, पहिलं नाव घ्यायचं आहे ओम महाकालाय नमः काढून घ्यायचं आहे, ओम कालकालाय नमः काढून घ्यायचं आहे, ओम ज्योतिर्लिंगाय नमः काढून घ्यायचं आहे, नंतर ओम तेजपुंजाय नमः, ओम आशुतोषाय नमः, ओम आदित्यनाथाय नमः, ओम महाभूताय नमः, ओम भूतनाथाय नमः. अशा पद्धतीने एकच बेलपान तुम्हाला पिंडीवरती व्हायचं, परत घ्यायचं, परत पिंडीवरती व्हायचं, परत घ्यायचं, अशा पद्धतीने शिवअष्टोत्तर नामावली तुम्हाला बोलायची आहे. आणि अशा पद्धतीने आपली ही पूजा संपन्न होते. नंतर तुम्हाला जी शिवामूठ आहे, जर उद्या सोमवार आहे, उद्या करणार असाल तर तुमची जी शिवामूठ आहे ती वाहिली तरी देखील चालणार आहे आणि अन्य दिवशी तुम्ही करणार असाल तर अशा पद्धतीने करायचे आहे. नंतर तुम्हाला आरती घ्यायची आहे, गणपती बाप्पाची आरती घ्यायची आहे, भगवान शंकराची आरती घ्यायची आहे, रुद्रांची आरती घ्यायची आहे. अशा पद्धतीने ह्या सगळ्या आरत्या घ्यायच्या आहेत. आरती घेतल्यानंतर तुम्हाला घरामध्ये सर्वत्र धूप दाखवून घ्यायचा आहे आणि तुमचा हा रुद्राभिषेक अशा पद्धतीने संपन्न होत असतो. अशा पद्धतीने तुम्हाला हा रुद्राभिषेक करायचा आहे, ज्यामुळे घरातील दरिद्री निघून जाते, रोगराई निघून जाते, दुःख संकट निघून जातात, व्यसनाधी गेलेला व्यक्ती व्यसन मुक्त होतो, आजार व्यक्तीला आजारातून मुक्तता मिळत असते आणि आपल्याला प्रखर पितृदोष असेल तर त्याच्यातून देखील आपल्याला आपली सुटका मुक्तता देखील होत असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही सेवा, रुद्राभिषेकाची सेवा अत्यंत प्रभावी व जाणीव सेवा आहे असं म्हटलं तरी देखील चालेल व भगवान शंकरांना अत्यंत प्रिय असणारी अशी ही रुद्राभिषेकाची सेवा आहे. आवर्जून तुम्ही करू शकता. जर तुम्हाला ब्राह्मणाकडून पुजारीकडून करून घ्यायची असेल आपल्या घरामध्ये तरी देखील खूप सुंदर तुम्ही करू घेऊ शकता आणि जर तुम्ही स्वतः देखील ही सेवा करू शकता. आता त्यांच्याकडून शक्य असेल तर तुम्ही करून घ्या, नाही तर जसं की तुम्हाला मी सांगितलं अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. व्यसनमुक्त केलेल्या व्यक्तीसाठी तुम्ही 40-41 दिवस हे आवर्जून ही सेवा करा आणि एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला त्याचे खूप सुंदर असे रिझल्ट मिळतील आणि आपला देखील संसार सुखाचा होईल व आपल्या पती पत्नीतील वाद देखील दूर होतील. त्यामुळे नक्कीच नक्कीच रुद्राभिषेकाची ही सेवा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.